अकलापूर येथील तीर्थक्षेत्र श्री दत्त महाराज यांना बंधन करून खऱ्या अर्थाने या सभेला सुरुवात करतोय या सभेच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर गावातील वडीलधारी मंडळी माता भगिनी आणि खऱ्या अर्थाने आपण बघतोय की अकलापूर परिसरात आल्यानंतर काही गोष्टी मला या ठिकाणी दिसतात यापूर्वी देखील एकोणीसशे पंच्याण्णव पासून ज्यावेळेस साहेबांचा प्रचार सुरुवात झाली त्या पासून या त्या गावात या गावात आल्यानंतर या मंदिराच्या भोजीचा सभा मंडप असू द्या या देवस्थानला तीर्थक्षेत्राचा दे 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 कर्जाच्या विभागात क देण्याचं काम असू द्या कारण की मला आजही आठवत की जिल्हा परिषदेला मी असताना त्यावेळेस आपले शिवाजीरावकरण सगळी मंडळी तीर्थक्षेत्राच्या विकासाअंतर्गत जो निधी पाहिजे होता त्या निधी करता त्या ठिकाणी आली होती आणि तो निधी त्या ठिकाणी दिल्यानंतर हे जे काही आपण काम पाहतोय हे काम खऱ्या अर्थाने मार्गी लागलेलं आपल्याला पाहायला दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत हा जो काही येणारा रस्ता आहे हा रस्ता आपण पंतप्रधान ग्राम योजने योजनेअंतर्गत खऱ्या अर्थाने या ठिकाणी देऊन केलेला आहे त्यानंतर सर्वात महत्वाचं आयुष्यातलं आपलं सर्वात महत्वाचं काम जे जा आहे ते पाण्याचं काम वंदने साहेबांच्या माध्यमातून झालं आज जर या ठिकाणी परिसरात जर पाहिलं तर पाण्यामुळे खऱ्या अर्थाने अनेक जे कुटुंब आहेत ते कुटुंब सुखी आणि समाधी झालेले आपल्याला पाहायला बघतात त्याचं एकमेव कारण जे आहे ते पाणी मला आपल्याला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की आपण थोडा वेळ विचार करा आणि एकच विचार करा की असलेले के असलेले बंधारे किंवा हे पाणी आपल्या आयुष्यात नसतं तर आपण कुठं असतो हे या ठिकाणी एकंदरीत हे पाणी दिल्यानंतर या परिसरातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी खऱ्या अर्थाने हे पाणी शेतीमध्ये गेलं पाणी गेल्यानंतर त्या शेतकऱ्यांनी खऱ्या अर्थाने एक साधन सामग्री पैशाच्या निमित्ताने असल समृद्धता येण्याच्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने काम झालेलं आपल्याला पाहायला भेटतंय आणि हे काम होत असताना निश्चितपणाने या विभागाचा या परिसराचा काय झाले झालेचा आपल्याला या ठिकाणी पाहायला सगळे काम करत असताना आणि पाणी अद्याप पर्यंत या ठिकाणी निश्चित होत आणि हे निश्चितही करून खऱ्या अर्थाने या मुळात नदी ही जिवंत करण्याच्या दृष्टिकोनातून बारवाही करण्याच्या दृष्टिकोनातून सातत्याने या ठिकाणी गेले चाळीस वर्ष या ठिकाणी प्रयत्न करायचे आणि हो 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 या प्रयत्नांना अर्थाने आपण या ठिकाणी पाहत असाल की मुळा नदी खऱ्या अर्थाने पूर्ण बारमाही होताना या ठिकाणी जिल्हा परिषदेला पहिले गेलो त्याच या ठिकाणी या विभागामध्ये येत असताना पहिले या गावांना मागणी असायची की पाण्याचे टँकर या ठिकाणी झाले पाहिजे दिले पाहिजे डिसेंबर महिन्यानंतर या ठिकाणी पाण्याच्या टँकरची लाईन लागायची परंतु आज चित्र पूर्णपणे बदललेलं दिसतय या विभागामध्ये साचलेलं पाणी पाण्यामुळे खऱ्या अर्थाने खुललेलं जीवन त्याचबरोबर मुलाबाळांचं झालेलं शिक्षण शिक्षणासाठी लागणारे जे काही साधन सामग्री होती ती या ठिकाणी निर्माण झाली आश्रम शाळांसारखी या ठिकाणी निर्माण झाली या आश्रम शाळेमधून मोफत पद्धतीने पूर्ण या ठिकाणी आदिवासी बांधवांना या ठिकाणी शिक्षणाची कार्यप्रणाली या ठिकाणी भेटली शिक्षण या ठिकाणी भेटायला लागलेलं आहे हे सगळं होत असताना या विभागातले जे काही विजेचे प्रश्न असते विजेचे प्रश्न देखील मार्गी लागलेले आपल्याला पाहायला भेटले नाही रस्ता बनता रस्ता नेण्याचं काम खऱ्या अर्थाने या ठिकाणी मागच्या कालखंडामध्ये या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला भेटलं एकंदरीत विकासाच्या प्रश्नावर आम्ही या ठिकाणी मत मागायला आलो कुणाची ना। निंदा नालसी करायची म्हटलं तर ते समोरचे करताना आपल्याला पाहायला मिळत नाही आज निंदा मालसी करून या ठिकाणी मत घ्यायचे नाही खऱ्या अर्थाने झालेला विकास विकासाच्या काम आणि विकासा या विकासाच्या कामावरती या ठिकाणी आम्ही मागायला जर आज या ठिकाणी आजच्या या ठिकाणी विचार करा का साचलेलं पाणी पाण्यामुळं आपल्याला कुटुंबात येणारे काही शेती पिकते पिकामधून निघणार उत्पन्न हे सगळं कॅल्क्युलेट करा आणि तुम्ही एकवीसशे कोटी कॅल्क्युलेट करा मला माझी खात्री आहे का पाण्यामुळे बदललेलं जीवन आलेली समृद्धता या सगळ्याच्यात जर कॅल्क्युलेशन केलं तर एकवीसशे कोटी कितीतरी प्रकारे पण निधी या गावांमध्ये आपल्या कुटुंबामध्ये आलेला आपल्याला पाहायला भेटतोय हे सगळे विकासाचे पर्व घेऊन खऱ्या अर्थाने आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी मला अर्ज ठेवायला हो लागला आणि म्हणून खऱ्या अर्थाने जास्त निवडणूक होती वास्तविकरित्या नाथसाहेब साहेब आजारी आजारी असताना देखील या ठिकाणी या सर्व अर्ज भरणे त्याचबरोबर या ठिकाणी हा निवडणुकीचा प्रोग्राम रन करणे मला माहित नव्हतं मी लढत का नाही परंतु सर्व कार्यकर्त्यांनी ज्यावेळेस उभारी दिली आणि उभारी दिल्यामुळे या ठिकाणी आणि खऱ्या अर्थाने ही निवडणूक या कार्यकर्त्यांनी हानी घेतलेली या ठिकाणी दिसले होते उदे। उद्याच्या या वीस तारखेला माझ्या रिक्षा या चिन्ह सफर बटन दाबून मला निवडून द्या हे सांगण्यासाठी या ठिकाणी आलेले मला खात्री आजपर्यंत जर आता साहेबांचे झालेले काम असतील दोन हजार पंधरा मध्ये हा दिलेला रस्ता असत त्याचबरोबर या ठिकाणी आलेला आपल्याला काम पाहिजे तर या कामांमुळे खऱ्या अर्थाने मी मत मागण्यासाठी आपल्या सर्वांसोबत आहे उद्याच्या वीस तारखेला आपण सर्वजण माझ्या या कामा पाहून मला जोडून द्याल ही या ठिकाणी खात्री वाढतो एकदा या ठिकाणी आपण सर्वजण गावकरी कामाचे दिवस आहेत तरी आपण या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो या ठिकाणी जय मानंतर धन्यवाद